नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण आज शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली बातमी आहे की बारामती बाजार समितीत शनिवारपासून कापूस विक्री. दुसरी महत्त्वाची आजची बातमी बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठी मोदी आणि राहुल गांधींची अनेक आश्वासन. राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना भाजप आणि काँग्रेसकडून अनेक आश्वासनं दिली जात आहेत. पुढील महत्त्वाची बातमी, भरसभेत सोयाबीन प्रश्नावरून पाशा पटेलांना शेतकऱ्यांची आरोळी. सध्या सोयाबीन दरावरून शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी निवडणुकीच्या तोंडावर सोयाबीन दराचा प्रश्न चांगलाच लावून धरल्याचे दिसत आहे. लोकसभेत भाजपाला झालेला शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका यावेळी बसू नये म्हणून सरकार काही करेल का, याकडे सुद्धा शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पुढील महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. त्यामध्ये कांदा असेल, मका असेल, कापूस, सोयाबीन यांच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता दिसत आहे, कारण निवडणुका जवळ आलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या.